नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवर सर्वात जास्त गाजलेल्या विनोदी कार्यक्रम म्हणजे चला हवा येऊ द्या. या कार्यक्रमातील तुफान कॉमेडीने सर्वांना खळखळून हसवलं. तब्बल 10 वर्ष कार्यक्रमाने प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. मात्र काही महिन्यापूर्वी चला हवा येऊ देने सर्वांचा निरोप घेतला. TRPमध्ये शो घसरत होता, त्यामुळे हा निर्णय घ्यावा लागला. नुकतंच भाऊ कदम यांनी शोचा TRP घसरण्याचं कारण सांगितलं. चला हवा येऊ द्यामध्ये भाऊ कदम म्हणजे सर्वांचे आवडते कलाकार. अचूक टायमिंग साधत त्यांचे पंचेस आजही प्रेक्षकांना खूप हसवतात. नुकतंच रेडिओ सिटी मराठीला दिलेल्या मुलाखतीत ते म्हणाले, असं काही घडतं तेव्हा मी त्या गोष्टीपलीकडचा विचार करतो. दुसऱ्या वाहिनीवरही एक विनोदी कार्यक्रम सुरू होता, पण त्यांच्याकडे वेगवेगळे लेखक आहेत, त्यामुळे व्हेरिएशन होतं. आमच्या कार्यक्रमात एकच लेखक होता. इतकी वर्ष एकच माणूस लिहित होता. मग असं किती व्हेरिएशन देणार? आपण केलेलं सर्वच हिट होईल असं नाही. प्रत्येक स्किट वाजेल असं नाही. कोणत्याही प्रक्रियेत अपयश येतंच. म्हणून तर ही यशाची पहिली पायरी असते. खाली आल्यावरच आपण पुन्हा वर जाऊ शकतो, यातच वेगळी मजा असते. चला हवा येऊ द्यामध्ये डॉ. निलेश साबळे सूत्रसंचालन करत होते. यामधून भाऊ कदम, सागर कारंडे, श्रेया, भरत, कुशल हे कलाकार स्टार झाले होते. चला हवा येऊ द्या संपल्यानंतर भाऊ कदम यांनी अनेक महिन्यांचा ब्रेक घेतला होता. आता ते करून गेलो गाव आणि सिरियल किलर या दोन नाटकाचे प्रयोग करत आहेत.